स्वच्छतेच्या गाड्या की कचरा पसरवणाऱ्या गाड्या? पुसद नगरपालिकेचा अनोखा स्वच्छता प्रयोग. पुसद शहरातील 15 प्रभागांमधून कचरा संकलनासाठी पुसद नगरपालिकेच्या गाड्या दररोज फिरतात. नागरिक घरासमोरचा कचरा जबाबदारीनं या गाड्यांमध्ये टाकतात आणि शहर स्वच्छ राहील अशी अपेक्षा ठेवतात. मात्र प्रत्यक्षात घडतंय नेमकं उलटं. छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मोठ्या पुलाकडे जाणाऱ्या कचरा गाड्यांमधून भरलेला कचरा थेट रस्त्यावर सांडत असल्याचे दृश्य व्हिडिओत कैद झाले आहे. यामुळे पुसदकरांना एकच प्रश्न पडतोय, नगरपालिका कचरा उचलतीये की शहरभर फ्री होम डिलिव्हरी देतीये? ज्या गाड्यांचा उद्देश कचरा डम्पिंग यार्डपर्यंत पोहोचवण्याचा आहे, त्याच गाड्या जर वाटेतच कचरा पसरवत असतील, तर मग स्वच्छ पुसद, सुंदर पुसद हे ब्रीदवाक्य नेमकं कुठल्या रस्त्यावर हरवलं, असा खोचक सवाल उपस्थित होतोय. विशेष म्हणजे कचरा वाहून नेणाऱ्या गाड्यांना झाकणं नाहीत का? की कचरा रस्त्यावर पडतोय हे कुणाच्याच लक्षात येत नाही? की मग पडू दे, नागरिकच उचलतील अशी मानसिकता तयार झाली आहे? शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी असलेल्या यंत्रणेकडूनच जर रस्ते घाण होत असतील, तर सामान्य पुसदकरांनी स्वच्छता पाळायची अपेक्षा कोणत्या तोंडानं करायची, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. दरम्यान नुकताच पदभार स्वीकारलेल्या नगराध्यक्ष मोहिनी नाईक यांनी या कचरा पसरवणूक योजनेची तातडीनं दखल घेऊन कचरा गाड्यांची योग्य बांधणी, कचरा सांडल्यास थेट जबाबदारी निश्चिती आणि संबंधितांवर ठोस कारवाई करावी अशी जोरदार मागणी पुसदकरांकडून होत आहे. अन्यथा उद्या पुसदकरांना विचारावं लागेल, कचरा डम्पिंग यार्डला जातोय की पुसदच्या रस्त्यांनाच डम्पिंग यार्ड बनवलं जातंय?